नेरुळमध्ये काँग्रेसची ‘मतांची चोरी’ दहीहंडी, आगामी निवडणुकीत भाजपला जागा दाखवण्याचा निर्धार. नवी मुंबई राज्यभर दहीहंडीचा उत्सव जल्लोषात पार पडत असताना नेरुळमध्ये काँग्रेसने वेगळ्या पद्धतीने सण साजरा करून राजकीय वातावरणात रंग भरला. महायुती सरकारच्या कारभारावर, वाढत्या महागाईवर आणि भाजपवर मतांची चोरी करून सत्तेत आल्याचा आरोप करत काँग्रेसने प्रतिकात्मक आंदोलनाचे स्वरूप असलेली ‘मतांची चोरी’ दहीहंडी फोडली. काँग्रेस प्रवक्ते रवींद्र सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सचिव श्रीमती विद्याताई भांडेकर यांच्या नेतृत्वात आयोजित या अनोख्या दहीहंडीत मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले. हंडी फोडून काँग्रेसने आगामी नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपला जोरदार आव्हान देण्याचा आणि जागा दाखवण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी काँग्रेसचे महानंद रामराजे, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उत्साहात उपस्थित होते. राजकीय संदेश देणाऱ्या या दहीहंडीकडे स्थानिक नागरिक आणि माध्यमांचे विशेष लक्ष लागले होते.
आज आपण काँग्रेस पक्ष इथे मतांची चोरी या विषयावरती हंडी दहीहंडी फोडलेली आहे. मतांची चोरी करून हे बीजेपी सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे आणि त्यांना कुठेतरी एक चाप बसावा या निमित्ताने आजची आमची दहीहंडी आम्ही मतांची चोरी जी राहुल गांधींनी पकडून दिलेली आहे ह्या विषयावरती फोडलेली आहे. लोकांनाही कळायला पाहिजे की सरकार कशा पद्धतीमध्ये स्थापन झालेलं आहे आणि मत चोरी करून त्यांच्या सत्तेमध्ये आलेलं आहे. लोकांना याचं जागृतीकरण व्हावं या निमित्ताने आम्ही आज ही दहीहंडी फोडलेली आहे.
आज या ठिकाणी सेक्टर 23 जुईनगर या ठिकाणी आमच्या काँग्रेसच्या कार्यालयामध्ये सन्माननीय मॅडम विद्याताई भांडेकर यांच्या पुढाकाराने या ठिकाणी मतचोरीचा जो विषय आहे त्या विषयावर आज या ठिकाणी दहीहंडी फोडण्यात आलेली आहे. राहुल गांधी साहेब यांच्या आशीर्वाद आणि प्रियंका गांधी यांच्या पुढाकाराने या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये मतचोरीबद्दल आंदोलन होत आहे. त्यामुळे सगळ्या नागरिकांनी जागरूक व्हावं आणि त्यांच्या या निषेधार्थ म्हणून आज या ठिकाणी छोट्या बालकांनी दहीहंडी फोडण्यात आलेली आहे.